नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजवर आपलं खूप खूप स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्राला जशी टाळाची परंपरा आहे तशीच चाळाची देखील परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये अभंगवाणी जितक्या आवडीनं ऐकली जाते तितकीच लावणी देखील आवडीनं ऐकली जाते आणि ही लावणी ही लोककला जिवंत ठेवण्याचं काम करत आहेत उमाताई आणि नंदाताई यांच्यासारखे काही कलावंत, जे पारंपरिक लावणीची जोपासना करत आहेत आणि आपल्या थिएटरमध्ये म्हणजे नाट्यकला केंद्रामध्ये आपल्या पारंपरिक लावणीचे हे प्रयोग करत असतात. रोज ते येणाऱ्या पिढींना देखील शिकवत असतात आणि त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना पुणे येथील मानाचा पठ्ठे बापूराव हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या लावणीचा या कलेचा प्रवास कसा होता. खरं तर महाराष्ट्रामध्ये असे काही थोडेच कलावंत शिल्लक राहिलेले आहेत ज्यांनी आपली पारंपरिक लावणी ही जिवंत ठेवलेली आहे आणि त्यामुळंच अशा कलावंतांचं कौतुक होणं हे गरजेचं असतं. पहिल्यांदा तर नंदाताई, उमाताई दोघींचंही शिवशाही न्यूज चॅनलवर खूप खूप स्वागत. पठ्ठे बापूराव हे खरं तर महाराष्ट्रामध्ये रामजोशींपासून, पठ्ठे बापूरावांपासून आजच्या ज्ञानोबा उत्पातपर्यंत लावणी लिहिणाऱ्यांची मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेतल्याच तुम्ही आहात. त्यांच्या लावण्या, त्यांची गाणी तुम्ही सादर करत असता, लोकरंजनातून लोक प्रबोधन पण करत असता. तर हा जो पुरस्कार मिळालेला आहे त्याचं किती महत्त्व आहे असं तुमच्या दृष्टीने सांगा.
त्याचं महत्त्व म्हणजे शब्दात सांगता येत नाही. जे आम्ही 25 वर्षे या कलेत, 25-30 वर्षे झाले. नंदा असेल 16-17 वर्षाची, मी असेल 15-16 वर्षाची, तेव्हापासून या कलेत आम्ही जो आत्तापर्यंत आहे, जे आई वडील, आत्या, सरलाबाई, पंचूबाई, उत्पात, ज्ञानोबा उत्पात यांच्याकडं आम्हाला धडे मिळाले, त्याच्यामुळेच इथपर्यंत आम्ही आलेलो आहे. आणि त्यात आम्ही कष्ट बी भरपूर घेतलेले, पैशाकडे आम्ही कधी बघितले नाही. आणि ज्या वेळेला आम्ही उभं राहिलो त्यावेळेला आमच्याकडे पैसे पण नव्हते, पण जे आम्ही धडे शिकले त्याचंच फळ आहे आम्हाला. पण हे भरपूर पुरस्कार भेटले, पण पठ्ठे बापूराव जे पुरस्कार आहे ना ते आमचं सार्थक झालं. म्हणजे मोठ्या मोठ्या कलावंतांना ह्यो पुरस्कार भेटलेला आहे, तरी लहान वयात आम्हाला ह्यो पुरस्कार भेटला म्हणजे आमचं सार्थकच झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप आम्ही समाधानी आणि आनंदी आहे. म्हणजे काही तर आम्हाला वाटलं की आम्ही एवढे जे कष्ट केले त्याचं आम्हाला फळ भेटलेलं आहे.
पठ्ठे बापूराव, शाहीर पठ्ठे बापूराव हे जे आहेत खरं तर तमाशा क्षेत्रामध्ये त्यांना देवाच्या जागी म्हटलं जातं, कारण त्यांनी ही कला ज्या काळापासून जिवंत ठेवलेली आहे त्यांच्या नावानं दिलेला, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिलेला पुरस्कार पठ्ठे बापूराव पुरस्कार मिळाल्यानंतर काय भावना आहे तुमच्या?
त्याच्यामुळं आम्हाला इतका आनंद झाला, कारण का पठ्ठे बापूराव म्हणजे काय हे बारके नाहीत. आज महाराष्ट्रात तमाशा हा त्यांनीच निर्माण केला. त्या तमाशात वगनाट्य त्यांनी निर्माण केले. गण, गवळण, लावणी हे संपूर्ण अभ्यास त्यांनी एवढ्या कलाकारांना दिला आहे. आज कितीतरी वर्ष झाले त्याच्यावर ही एवढी कलाकार जगतात, त्यांच्या नावावर जगतात ते. आणि त्याच्यानंतर आमच्या आईवडील पण लोकनाट्यामध्ये होते पगाराने. काळूबाळू, दत्ता महाडिक, गुलाबराव बोरगावकर, चंद्रकांत ढवळीकर, हा, विठाबाई नारायणगावकर यांच्या तमाशात आम्ही लहान लहान असताना, म्हणजे वर्ष दीड वर्षाचे असताना आमच्या आईवडील पगारानं त्यांच्यात होते काम करायला.
विठाबाई.
त्यांच्यामुळं आईवडील सगळ्या त्यांच्या पठ्ठे बापूरावांच्याच नावाने लावण्या गवळणी त्यांच्याकडे होत्या. मग त्यांनी आम्हाला दिल्या, मग ते आम्ही जोपासल्या. आम्ही जिथं सादर करू त्याचं कौतुकच होतं आणि सोनंच होतं. त्याच्यामुळं आतापर्यंत आम्ही फक्त नाव ऐकून होतो, पण आता समोर जर आम्हाला एवढ्या मोठ्या गावात, खेडेगावच्या आम्ही एवढा मोठा पुरस्कार, 4-5 मंत्री त्यांच्या शेजारी बसून आम्ही, आणि ते आमचे कौतुक करायला की अक्षरशः आमचे डोळे भरत होते.
नक्कीच.
की आम्ही आतापर्यंत कष्ट केलेले की हे नाव मोठं आणि त्यांच्या नावाने आम्ही जोपासलेली कला की आज आम्ही आमचं सोनं झालं या स्टेजला.
नक्कीच.
फार आनंद झाला आम्हाला ह्या पुरस्कारामुळे.
नक्कीच. दर्शक हो, आपण सहज बघितलं की तमाशा एवढाच आपण शब्द ऐकतो, परंतु या तमाशाच्या झगमगाटामध्ये बॅकस्टेजला नेमकं काय काळोख असतो हे तुम्हाला सांगायचं तर त्याच्यासाठी विठाबाई नारायणगावकरांचं एक खूप छान उदाहरण तुम्हाला सांगतो. बाळंतपण स्टेजच्या मागं केलं आणि नाळ तोडून मंचावर येऊन नाचल्या आणि प्रेक्षकांची वाहवा मिळवली. एवढं ह्या कलेला योगदान द्यावं लागतं तेव्हा एखादा कलाकार हा मोठा होत असतो. आणि त्याच परंपरेतल्या या दोघी भगिनी आज लावणीचं नाव हे महाराष्ट्रभर मोठं करत आहेत. आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुमची सुरुवात कधी झाली होती, म्हणजे किती वय होतं तुमचं जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा?
मी पहिल्या स्टार्टिंगला अकलूजला आमचा स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यावेळेला मी असेल 16-17 वर्षाची, नंदा असेल 18-19 वर्षाची. मग त्यावेळेला आम्हाला पहिल्या स्टार्टिंगलाच पंचूबाईनेच आमचा फॉर्म भरला, पैसे बी नव्हते इथं पहिल्या स्टार्टिंगला. मग त्यावेळेला छायामाया कुटेगावकर होते, राजश्री नगरकर होते स्पर्धेत. मग पंचूबाईंनी ज्ञानोबा उत्पातनी आमच्याकडे पैसे घेतले नाहीत बिचाऱ्यांनी. पण त्या वर्षीच आमचा दुसरा नंबर आला. आणि पारंपरिक लावण्या 5च लावण्या होत्या आणि त्या तेवढ्या 20 पार्ट्यातनं आम्हाला दुसरा नंबर दिला. तेव्हापासून जे आम्ही स्पर्धेत भाग घ्यायला आलो, 12 ते 12 11-12 वेळा दुसरा नंबर आला आमचा तिथं. अदाकारीत आला, नंदाला गायनला आला, मला अदाकारीत आला, आमच्या PT मास्तरला आला, म्हणजे वस्ताद मास्तरांना आला. पण तिथं आम्हाला जे तिथनंच आम्हाला धडे जास्त मिळाले लावणीचे.
म्हणजे ह्या वर्षी ह्या लावण्या म्हणायच्या, त्या त्या वर्षी दुसऱ्या लावण्या सादर करायच्या. त्याच्यामुळं साठा साठत आला आमच्याकडे लावणीचा. प्रत्येक वर्षी 10-20 लावण्या जास्त व्हायला आल्या ना प्रत्येक वर्षी, त्याच्यामुळं आमच्याकडे लावणीचा साठा भरपूर झाला. त्याच्यामुळे तुम्ही आता आम्हाला 2 दिवस जरी लावण्या म्हणायला लागल्या तरी आमच्याकडल्या लावण्या संपणार नाहीत अख्ख्या थिएटरमध्ये. म्हणजे आमची पार्टी म्हणजे सगळ्याच कलाकार आहेत, पण तुम्ही 2 दिवस जरी म्हणला की एवढ्या लावण्या बदलून बदलून म्हणा, तेवढ्या आम्ही म्हणू शकतो लावण्या.
आता लावणी म्हटलं की सर्वसामान्य माणसाला चित्रपटातून जेवढा तमाशा दिसला तेवढाच तमाशा माहीत असतो, परंतु प्रत्यक्ष नाट्यगृहामध्ये किंवा कला केंद्रामध्ये चालणारा तमाशा हा चित्रपटांपेक्षा नक्कीच वेगळा असतो. या तमाशाविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. नेमकं चित्रपटामध्ये दाखवलेला तमाशा आणि प्रत्यक्ष इथं होणारा तमाशा, इथं कसं असतं, गण असतो, गवळण असते, छक्कड असते, त्यानंतर वगनाट्य असतं, बैठकीची लावणी असते, असे अनेक प्रकार आहेत आणि शेवटी भैरवी पण असते. ह्या सगळ्या प्रकारमध्ये नेमका थिएटरमध्ये चालणारा तमाशा किंवा लावणी कशी असते?
आता इथं लावणी म्हणजे 5 किलो पायात घुंगरू बांधून आणि मेकअप जरा पांढरा असतो, एवढंच एवढंच नाटक असतं. आणि चित्रपटांमध्ये कसं आहे, तिथं जरा वेगळंच दाखवतात. आमचं नाव आणि त्यांचं गाव असते ती. ते काय अंगावर पडा, ही करा आणि ती करा, तसलं काय नसतं इथं. आता इथं किती 20 फुटावर बाई असते काय, आणि प्रेक्षक बी फार लांब असतो. असं काय नसते ते, वाईट काहीच नाही इथं लावणीत. लावणी म्हणजे लावणीच असते.
हो.
पण ती चित्रपट बी आमच्या वेगळंच करून टाकायला लागले. हे असं करते ती तसं, कुठलं काय आलं हो.
पूर्वी चित्रपटामध्ये मोजकेच दाखवत होते. अलीकडल्या चित्रपटामध्ये कसं आहे की अंगावर पडून आणि हे ते तसं नसतं, हे थिएटरमध्ये तसं नसतं.
म्हणजे लावणीचं विकृतीकरण चित्रपटातून काही केलं गेलं.
हां, ती वेगळं आहे, म्हणजे ती काय खरं नाही. हे तसं थिएटरमध्ये नसतंय. थिएटरमध्ये कसं तेवढीच लावणी, म्हणजे लावणी म्हणजे लावणी सादर होते नाही, हिंदी गाणी होत्या, जुने गाणे होत्यात. काही प्रेक्षक नुसते मराठी लावण्याच्याच बैठकी घेतात, काही प्रेक्षक हिंदी गाण्याच्याच घेतात. पण जे चित्रपटामध्ये आहे तसं थिएटरमध्ये नसतंय.
नक्कीच.
हां.
एकंदरीत जेव्हा चित्रपटामध्ये आपण लावणी पाहतो, ती लावणी ही एका ठराविक वेळेसाठी केलेली एक कलाकृती असते, परंतु इथं प्रत्यक्ष जिवंत कला ज्याला आपण म्हणतो अशी लावणी इथं सादर केली जाते. आणि म्हणूनच डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण सलज्ज शृंगारामध्ये नटलेली लावण्यवती ही लावणी जेव्हा सादर करते तेव्हा नक्कीच रसिकांच्या काळजाचा ठाव घेत असते. आता मला यायचं आहे की या लावणीवर येणारी जी संकटं आहेत, खरं तर अलीकडच्या काळात आपण बघतोय की लावणीच्या नावाखाली धांगडधिंगा बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो. चित्रपटातली गाणी लावून त्याच्यावर आचकट विचकट डान्स केला जातो आणि त्याला लावणी म्हटलं जातं आणि DJ लावले जातात, कर्कश आवाज असतो. खरं तर लावणी ही कानाला गोड लागली पाहिजे, परंतु DJवर चालणारी जी गाणी आहेत ती कानाला कर्कश असतात आणि त्या DJमुळं अनेक लोकांची, कलावंतांची पण उपासमार होण्याची वेळ आलेली आहे. काय सांगाल लावणी आणि DJबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझी एक विनंती आहे, जशी नंदा उमा पार्टीची काळजी घेते, मुलींची काळजी घेते, तशी प्रत्येक आता कितीतरी थिएटर मालकिनी आहेत, पार्टीत मालकिनी आहेत, त्या मालकिनीच्या मागं 10 मुली असतात, 8 असतात, 12 असतात, 15 असतात. त्या मालकिनीने तिची जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांनी व्यवस्थित शिकलं पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे. तुम्ही तिची काळजी घेतली, तुम्ही सांगाल तसं ती ऐकणार ना. तो तू मोबाईलवर दिवसभर बोलत बस, तू झोप काढ, मग रिहर्सल कधी करणार?
नाही नाही, लावणीवर डीजेचं काय संकट आहे हे विचारतो मी.
डीजेचं संकट म्हणजे पाक जवळ आले त्या डीजेना, इतकं जवळ आलं डीजे की आता सोलापूर सोडले की इथपर्यंत येईल असं झालं आहे डीजे. पोलीस का दखल घेत नाही ही आमची इच्छा आहे की त्यांनी दखल घेतली पाहिजे. तुम्ही जसे डान्स बार करून टाकायला आले ते थिएटरमध्ये डान्स बारच व्हायला लागला आहे. डीजे म्हणजे आता एक एक माणूस आम्हाला हेडेव दाखवायला लागला आहे. काय काय लोक म्हणायला लागले तुम्ही डीजे चालू करा तर तुमची बैठक घेतो. मग ती कसला असतो डीजे आम्हालाच माहिती नाही. तर त्यांनी दाखवलं की अक्षरशः एकच मुलगी असती आणि तो डीजे एक असतो आणि तो माणूस तिच्या अंगासंग झटत असतो. हे डीजे म्हणजे ह्याला काय म्हणायचं?
आणि तो डान्स पण लावणी नसते, असं कसंही नसतं ते,
कसंही अंगाला झटून नाचायला लागलं. हे डीजे हे नको आहे. नवीन तरुण पिढी तुमचीच बिघडून जाईल प्रेक्षकांची. हां, तुम्ही बी त्याला आवर घातली पाहिजे बघणाऱ्यांनी की तिला त्या मुली मजबुरीने असतात, त्यांची काय असेल मजबुरी घरी, ती बी तुम्ही ओळखून घ्या ना.
बरोबर.
तुम्ही बी प्रेक्षकांनी बी म्हणलं पाहिजे हे नको आहे तुमच्या थिएटरमध्ये, हां, ओरिजिनल लावणी पाहिजे.
ओरिजिनल लावणी पाहिजे.
तुम्ही बी विनंती करायला पाहिजे त्यांना.
नक्कीच नक्कीच. तुमचं काय मत आहे डीजे बद्दल आणि
आता थिएटर, प्रत्येक थिएटरला पोलिसांच्या गाड्या येतात, मुली कुठं आहेत, मुली कुठं आहेत. अरे मुली कुठं आहेत, इथं काय वेगळं काय चालतंय का? जिथं उघड्या नागड्या असेल चालतंय तिथं तुम्ही गाडी घेऊन जावा ना. इथं तर हजार पोलीस आणि पोलीस बायका, 20-20 पोलीस उभं करतात. आता उभं करण्याची लाईन इथं काही वाईट दिसलं तर तुम्ही हे करा ना. तुम्ही जिथं असेल चालते तिथं तुम्ही जात नाही, चेकिंगला जात नाही. इथं तुम्ही गाडी रात्रीचे 12ला 3ला धाड टाकता तुम्ही, इथं काय वाईट आहे थिएटरला, तुम्हाला काय वाईट दिसलं? आता समजा एखादी नकळत एखादी लहान मुलगी असली, ती कधी शिकणार?
हां, शिकायसाठी तर यावंच लागणार.
एकदम तुम्ही 20 वर्षाची मुलगी आणून तिला आपण लावणी शिकवू का? ह्या टायमाला तुम्ही धाड टाकता. तिथं लहान लहान मुली 13-14 वर्षाच्या डीजीमध्ये डान्स करतात, गळ्यात पडतात, तिथं तुम्ही का धाड टाकत नाही? ही पोलिसांचं काम नाही का? ही सरकारचं काम नाही का? आणि कलाकारांच्या तुम्ही धाडी टाकता, अक्षरशः खेडपाडीने पुरींच्या बलात्कार होत्यात, इकडं तुम्ही टाकत नाही, इथं कष्ट करून खात्यात तिथं तुम्ही धाड टाकता, ही चुकीचं आहे ना. हां,
हे सगळे डीजेमुळे येते असं वाटतं तुम्हाला?
डीजेमुळे म्हणजे डीजे फारच झाले ना. डीजेत किती तर मुलं बरबाद होत्यात, ही त्यांना कळत नाही. आणि जे तुम्ही थिएटर मालकीने जे तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेता, आणि तुम्ही तिथं डीजे नाचता.
आता ते नवीन मुली जे आलेत ना नाचायला, त्यांना ती चटक लागली हो, ते आता शिकणार नाहीत त्या.
त्या स्पर्धेत
त्यांना वाटतंय की हेच चांगले.
कमी कष्टात प्रसिद्धी
जास्त पैसा,
होय.
मिळते, जास्त पैसे
जास्त पैसा.
अहो इथं आम्हाला एक तासाने
मिळते आणि प्रसिद्धी पण पटकन मिळते त्याच्यामध्ये. हे काय मोबाईलवर रील्स वगैरे जातात ते.
1 तासाने 1.5 तासाने आम्हाला 100 रुपये भेटतात आत्ता सध्या.
बरोबर. हां, हां.
मग त्यांना जर 500 रुपये भेटत असेल तर ते इकडे येणारच नाही.
अगदी खरं आहे, अगदी.
आता एका एका पार्टीत 4-4, 5-5 मुलीच आहेत ह्या थिएटरला, 5-5, 6-6 मुली.
हं, हं, हं.
त्या डीजेमुळे तिकडंच पळायला आल्या.
हं, हं. हं, हं, हं.
कमी कष्टात जास्त पैसा आणि त्यात काय तत्वच नाही ना.
हं. नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळं खेड्यापाड्याची मुलं बरबाद होणार.
हं, हं, हं.
ही बी सरकारने नोंद घेतली पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
एका कितीतरी लोक पोरं काय कष्टाने पैसे आणणार आहेत का ते?
हं, हं, हं.
आईबापाचेच पैसे आणणार ना.
बरोबर.
हां, आणि त्यात तुम्ही तमाशाच्या नावानं परत म्हणणार की तमाशात तमाशाला वाईट ठरवणार.
हं, हं. तमाशाला वाईट ठरवणार तुम्ही. हं.
मग तुम्ही पहिला डीजे बंद करा.
हं.
आणि तुम्ही जे थिएटरला तुम्ही धाड टाकताना पोलीस लोक जे आहेत, तुम्ही कशामुळे टाकता?
हं, हं. हं, हं.
तुम्हाला काय वाईट दिसतं?
हं. हं, हं.
काही तर काय मारामारी होती, काही तर काय वाईट वागत्यात.
हं, हं. हं, हं, हं.
हां, तुम्ही तिथं जाऊन धाड टाकले तर तुम्हाला तिथं काय तर सापडेल ना.
बरं, बरं.
हां, ही बी विनंती आहे सरकारला.
बरं. मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, की पुढच्या पिढीत येणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना हे लावणीचं जे विशिष्ट नृत्य आहे ते शिकवण्यासाठी तुम्ही काय नेमकं कष्ट घेता आणि कसं शिकवता त्यांना?
इकडे द्या.
ही आता नवीन पिढी आल्या, फार मुली आल्यात पहिल्यापेक्षा. आता नाचायला स्पर्धे असतात ना, त्यांच्या पण आल्या आहेत, मराठ्यांच्या आल्या आहेत, बऱ्याच मुली आल्यात.
हं. हं. हो, चांगल्या.
प्रत्येक मजबुरीने आल्यात त्या गरिबाच्या.
हं, हं.
आता कसं आहे, पैसा पुरवठे येत नाही, जात नाही, पात नाही, काही राहिलेलं नाही.
हं, हं. हं, हं, हं.
कुठलंही काम कुणीही करते आता.
बरोबर, बरोबर.
मग आता त्यांची काही चुकी नाही.
हं.
पण मी काय म्हणते, प्रत्येक पार्टीची मालकीण आहे ना, तिने त्या मुलीला व्यवस्थित शिकवलं पाहिजे.
हं. चांगलं शिकवलं पाहिजे, व्यवस्थित शिकवलं पाहिजे.
इज्जतीने पैसा मिळू द्या, पण इज्जतीनं मिळू द्या.
हं, हं. हं, हं, हं.
असं थोडक्यातच तिचं आयुष्य बरबाद होऊन जाईल असं जर उघड्यावर ठेवलं तर.
हं, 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 हं. हां, हां. नाही, नाही, शिकवता नृत्य कसं शिकवता तुम्ही असं विचारतो मी तर.
हां हां आता आम्ही मुलगी जरा जरी पाय वाकडा झाला तर आम्ही सांगत असतो घरात जाऊन.
हं, हं.
इथं काय बोलत नसतो, पण घरात असं नाही, असं कर, तसं नाही, असं प्रत्येक मालकिनीने सांगायला पाहिजे.
हं, हं. हे असं नाही, असं कर म्हणून. हां, हां. नक्कीच.
तू एकटी नंबर घेतला, तुझं नाव झालं म्हणून असं काय नाही, तिचाही नंबर आला पाहिजे भविष्यात पुढं.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
हां,
हं. महाराष्ट्रातल्या आतापर्यंत किती स्पर्धांमध्ये तुम्ही सहभाग नोंदवला? कोणत्या कोणत्या स्पर्धांमध्ये?
कुठलाच महोत्सव ठेवला नाही आणि स्पर्धा ठेवल्या नाही, सगळीकडे घेतले आम्ही.
बरं. बरं. फॉर एक्झाम्पल म्हणजे कसे उदाहरण, अकलूज म्हणा की नांदेड म्हणा.
अकलूजला 11 वर्षे सतत मुजऱ्याचा आला, गाण्याचा आला, आद्याचा आलाय, पार्टीचा आलाय, पेटी तबल्याचा आलाय, ढोलकीचा आलाय, सगळे तिथले नंबर घेतले आम्ही.
हं. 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 हं.
आणि त्या वेळेला तर 40 पार्ट्या उतरत होत्या ह्या 7-8 वर्षापूर्वी.
नांदेडचे. बरं. हं, हं.
आता कमी झाल्यात पार्ट्या.
हं. आता हां.
कमी झाल्या 5-6 येतात.
हां, 40 पार्टीमध्ये आम्ही दुसरा नंबर म्हणजे हा काही चेष्टा नाही.
हं.
आणि तो बी एकच नंबर असा विभागून नाही दिलेला, घेतलेला.
हं, हं. हं, हं.
असा नांदेडला घेतला आहे दुसरा नंबर, पुण्याला 3 वेळा घेतला आहे, मुंबईला घेतला आहे, डोंबिवलीला घेतला आहे आणि बारामतीला घेतला आहे.
हं, हं. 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 बरं. बरं. शासनाचे काय?
शासनाचे तर अफाट कार्यक्रम केलेत आम्ही.
बरं.
मेन मुंबईला केलेत, मेन मुंबईला केलेत.
बरं, बरं, बरं. बरं.
आणि कोण आजारी असलं तर इथं स्पेशल स्टेज केलेले आहे त्यांच्यासाठी मदत म्हणून.
हं. बरं. बरं.
विधीसाठी सोलापूरला केला होता. सोलापूरला केलं
कारगिलला
हां.
कारगिलच्या टायमाला.
कारगिलचे हां.
हां, त्यावेळेला सोलापूरला केला होता 2-3 वेळा
बरं.
80,000 रुपये, 80,000 रुपये गल्ला
बरं, बरं.
त्यावेळेला केला होता.
झाला
बरं. हं.
म्हणजे अशी मदतीसाठी बी भरपूर केलेत कार्यक्रम,
तो कारगिलला गेला.
अच्छा, हां. म्हणजे ह्याच्यातून तुम्ही समाजासाठी काही समाजोपयोगी काम पण करताय म्हणायचं.
कधी स्वतः केलेत. हं, हं.
हं, हं. कारगिलच्या युद्ध जे होते सैनिक त्यांच्यासाठी.
असे आम्ही स्वतः पार्टी घेऊन केलेलं आहे, ग्रुपमध्ये केलेलं आहे. म्हणजे सगळ्यांच्यातले कलाकार मिळून असं थिएटरतर्फे केलेलं आहे मदतीसाठी.
हं. बरं.
असे भरपूर केलेत कार्यक्रम.
बरं.
ते सांगायचं म्हटल्यावर आता एवढं लक्षात पण नाही.
हो, हो, बरोबर. भरपूर कार्यक्रम तुम्ही केले.
हां हां.
आणि बरं, मला असं समजलं की तुम्ही समाजसेवा पण करता आणि गावाकडं विद्यार्थ्यांना तुम्ही पुस्तकांसाठी वगैरे काहीतरी BC चालू केली असं समजलं. नेमकं काय करता तुम्ही ते?
आता आम्ही दसऱ्याला इथं आलो ना तर 4 दिवसाला आमचा हिशोब असतो.
हं. हं.
मग त्या 4 दिवसाला कधी 1000 येतात वाटणीला, कधी 500, तर कधी 4 दिवसाला काहीच येत नाही.
हं. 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 हं, हं, हं.
मग तर 1000 500 आले की त्यातले 1000 आले तर 200 300 500 काढून ठेवायचे आणि ती दसऱ्याला गेले की फोडायची भिशी.
थोडे पैसे काढून ठेवायचे बाजूला असे. हं. बरं.
तर 1,500 पुस्तकं लागतात पहिली ती 12वीपर्यंत.
बरं. विद्यार्थ्यांसाठी.
मग ते आम्ही त्या मामलेदार त्या कचेरी तिथं नेऊन देतो, तिथं आमचा सत्कार करतात.
हं. बरं. बरं.
ही वर्षाला आहे. आता ही 7-8 वर्ष झाले चालू केले, तिथंही सत्कार करतात आमचा.
हं. नक्कीच. नक्की. खरं तर समाजामध्ये अनेक असे लोक आहेत जे आपल्या खिशातून पैसे घालून सुद्धा समाजासाठी काही करू शकतात, परंतु या गरीब कलावंत आपल्या उत्पन्नातून थोडासा हिस्सा राखीव ठेवतात आणि विद्यार्थ्यांसाठी तब्बल 1,500 पुस्तकं ते आपल्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देतात. खरंच हे खूप मोठं काम आहे, कारण एक कलाकार ह्या समाजातील वेदना जी आहेत ते जाणून घेण्यासाठी त्याला कलाकाराचंच काळीज असावं लागतं. जाता जाता शेवटचा प्रश्न आहे, आता जो हा पुरस्कार मिळालेला आहे, भविष्यात काय तुमचे प्लॅन आहेत? म्हणजे आता पुढे ही कला पुढच्या पिढीला देण्यासाठी काय काय नियोजन केलेलं आहे तुम्ही आता?
आत्ताची पिढी इतकी हुशार आहे की आत्ताच्या मुली इतके हुशार आहेत की नाचायला इतके फास्ट आहेत, पण त्यांना गायनाची बी साथ पाहिजे तरच पुढं ते टिकणार.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
नाचकाम काय जवानी आहे तोवरच नाचणार.
हं, हं, हं.
मग इतके कलाकार आहेतच.
हं, हं.
आत्ताचे कलाकार म्हणजे लय फास्ट आहेत मुली, पण त्यांनी गायन बी शिकलं पाहिजे तरच ते पुढं टिकणार.
हं, हं, हं. बरोबर. बरं.
आणि आम्ही जोपर्यंत आमचे हातपाय चालत्यात, जोवर जीवात जीव आहे तोवर शिकवणार, कलाकार पुढे म्हणजे तयार करणार.
हं. तयार करण्यात. हं.
आणि कसं आहे, मुलींना शिकवायचं म्हणजे गायन गायन पाहिजे.
बरोबर.
आत्ताच्या मुली कुठेही कुठल्याही मुली असू द्या, फास्टच आहेत नाचायला, त्यांना शिकवायलाच लागत नाही, पण ह्याच्या जोडीला गायन पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं. बरं.
बरं.
एकदा समजा आपण स्टेजला गेलो, एखाद्या टायमाला गायकच नाही, तर तिनं स्वतः गाणं म्हणलं, वेळ मारून नेली पाहिजे.
हं. वेळ मारून नेली पाहिजे ती. हं.
नाही नुसतंच आपण मेकअप करणार आणि तिथं लावणीशी अदाकारी कर.
हां. गाणं म्हणायला कोण नसेल तर काय उपयोग त्याचा?
हा, ही एक माझी म्हणजे कळकळीची विनंती, इच्छा आहे हां, की त्यांनी आहेत कलाकार मुली, आत्ताच्या फास्ट कलाकार आहेत मुली, पण त्यांनी गायन बी शिकलं पाहिजे.
इच्छा आहे की म्हणजे हं. हं, हं. नक्कीच. उमाताईंप्रमाणेच तुम्हाला पण हा प्रश्न आहे. आता उमाताईंनी जे सांगितलं की मुलींनी डान्सबरोबर गाणं पण शिकलं पाहिजे, कारण नुसती अदाकारीवर हा सगळा तमाशा चालत नसतो, तर त्याच्यामध्ये पण आता भविष्यात तुम्हाला पेटीवाले असतील, मास्तर असतील, शाहीर असतील, नवीन लावण्या लिहिणारे किंवा डुलकीवाले असतील, ह्यांची अडचण जाणवते का? त्यांना कसं शिकवता? तशी ती माणसं कशी तयार करता कलाकार तुम्ही?
आता ते तयार म्हणजे इथं आल्यानंतरच तयार होतात ते.
हं, हं, हं.
घरदार सोडून इथं येतात, मग कुणाच्या ते जेवतात, मग हा एक कलाकार दुसऱ्याला कला देतो, असे म्हणजे यात काय भेदभाव नाही.
हं, हं. हां, हां. म्हणजे ही एकाकडून दुसऱ्याकडं. हां.
थिएटरमध्ये सगळं तयार होतं आणि या कलेसारखा आनंद जगात नाही.
हं, हं, हं.
आणि पैसा लय कमी आहे, आनंद आहे जास्त, समाधानी आहे, पैसा कमी, रखरख नाही, कुणाचं देणं नाही घेणं नाही काय नाही.
नक्कीच, नक्कीच. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आता ह्या अपेक्षा महागाई वाढल्या म्हणून प्रत्येक कलाकारांच्या अपेक्षा वाढायला लागल्यात.
नक्कीच.
आता त्यांचंही बरोबर आहे ना, चालना झाल्या ना आता सध्या.
हं, हं, हं. नक्कीच.
तर लाडकी बहीण लाडका भाऊ, सरकारने आता लाडकी बहीण जी केली आहे तशी लाडकी कलावंतीन गायिका हे तबलेवाले पेटीवाले त्यांना बी लाडकं करावं असं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांना बी लाडकं करून घ्या, की तुमच्या अख्ख्या महाराष्ट्राची ती म्हणजे काय
हं, हं. हं, हं. हं, हं. परंपराच पुढे चालवत आहे आपण.
लोककला सादर करतात, लोकांचे मनोरंजन करतात, ती तुम्ही त्यांना जास्त लाडकं केलं पाहिजे कलावंतांना, ही लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे.
हं. नक्कीच. नक्कीच. अगदी, अगदी खरं.
हां, कलाकारांचं कोण वाली नसतं, असतं का?
अगदी खरं. हं, हं. नक्की.
एकदा स्टेजवरून कलाकार आलं त्याला तुम्ही चहाही पाजू शकत नाही, प्रेक्षक बी पाजू शकत नाही, तर कुठले म्हणजे राजकारणी किंवा कुठले सरकार बी पाजत नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर.
पण तुम्ही संपले, त्यांची तेवढीच ना भूमिका असते कला सादर करणे.
कार्यक्रम संपला की संपलं. हां. हं.
याकरता तुम्ही महिन्याला त्यांना प्रत्येक कलाकाराला म्हणजे जवान कलाकार असो किंवा वयस्कर असो त्यांना महिन्याला तुम्ही पेन्सिल चालू ठेवलीच पाहिजे, जशी लाडकी बहीण आहे तसं, तरच त्यांना म्हणजे मनाला आनंद वाटेल ना.
काही ठराविक मानधन चालू केलं पाहिजे. नक्की. नक्की. नक्की.
असं मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलं पाहिजे कलाकारांच्याबद्दल.
मंडळी, ज्या काळी करमणुकीची कोणतीही साधनं होती, खरं तर आधुनिक काळामध्ये आपण चित्रपट पाहतो, मोबाईलमध्ये, टीव्हीच्या माध्यमातून अनेक आपल्याकडं मनोरंजनाची साधनं उपलब्ध आहेत, परंतु ज्या काळामध्ये मनोरंजनाचं कोणतंही साधन उपलब्ध नव्हतं त्यावेळी भजन असेल, भारूड असेल, भेदिक गाणे असतील, पोतराजांची गाणी असतील, लावणी असेल, यामधून आपल्या मनोरंजनाबरोबरच लोकरंजनाबरोबरच लोकांचं ज्ञान वाढवणं किंवा लोकांना शिक्षण देणे, प्रबोधन करणे हे काम चालत होतं आणि थकल्या भागल्या जीवाला मनोरंजनाचे एक चार क्षण देणारे हे कलावंत आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. खरं तर लावणी ही महाराष्ट्राचं वैभव आहे आणि हे महाराष्ट्राचं वैभव टिकलं पाहिजे यासाठी असे कलावंत अहोरात्र कष्ट घेत आहेत. त्यांच्या कष्टाचं चीज व्हावं, त्यांना उपजीविकेसाठी चार पैसे मिळावे ही अपेक्षा तर आपण व्यक्त करतोय. त्याचबरोबर सरकारनं देखील यांच्या कलेची दखल घेऊन या कलावंतांना काही ठराविक मानधन महिन्याच्या महिन्याला चालू करावं अशी देखील त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तुर्तास आपण इथं थांबतोय, पण या कलावंतांच्या अशाच कलावंतांच्या आपण जे जीवन आहे ते लोकांसमोर आणण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करू. आणि शाहीर पठ्ठे बापूराव हा पुरस्कार जो नंदा आणि उमाताई यांना मिळालेला आहे त्याबद्दल त्यांचे आपण शिवशाही न्यूजच्या वतीनं पण खूप खूप अभिनंदन करू. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.